नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबरला शिक्षक पात्रतेसंदर्भात महत्त्वाचा असा निर्णय दिलेला आहे. या निर्णयामुळे लाखो शिक्षक कर्मचारी मोठ्या चिंतेत आहेत. या संदर्भात शिक्षक संघटनांची काय भूमिका आहे याबाबतही सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण देशभरातील सर्व शालेय शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याचे अनिवार्य करीत नुकताच निर्णय दिला आहे. त्यानुसार प्राथमिक व माध्यमिक अनुदानित तथा विना अनुदानित शाळातील पहिली ते आठवीपर्यंत टीईटी परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांना पुढील 2 वर्षात टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य झाले आहे. ही परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास नोकरी गमवावी लागण्याची भीती आहे. त्यामुळे राज्यातील जवळपास 6 लाख शिक्षक चिंताग्रस्त झाले आहेत. संपूर्ण देशभरातील शालेय शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. जे शिक्षक पुढील 2 वर्षात टीईटी ही व्यावसायिक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सेवेत राहता येणार नाही. 5% कमी निकाल लागणारी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे सेवानिवृत्ती जवळ आलेल्या शिक्षकांना अडचणीचे वाटत आहे. प्रयत्न करूनही परीक्षेत उत्तीर्ण न झाल्यास सेवेची आत्यंतिक गरज असलेल्या शिक्षकांना नोकरी गमवावी लागेल. या शक्यतेमुळे राज्यभरातील शालेय शिक्षक चिंतेत आहेत. RTEमधील कलम 23 अंतर्गत राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद या देशाच्या शैक्षणिक सक्षम प्राधिकरणास प्राप्त झालेला किमान अर्हता निश्चित करण्याचा अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर करून संबंधित प्राधिकरणाने निर्गमित केलेली 23 ऑगस्ट 2010 रोजीची अधिसूचना आणि त्या अधिसूचनेचा आधार घेऊन राज्य सरकारने प्राथमिक व माध्यमिक शाळातील पहिली ते आठवीपर्यंत शिक्षकांसाठी निश्चित केलेली किमान शैक्षणिक अर्हता आणि आदेशाच्या दिनांकापूर्वी नियुक्त असलेल्या शिक्षकांना टीईटी या व्यावसायिक पात्रतेमधून दिलेली सूट विचारात घेता RTEमधील कलम 23मध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे, असे म्हणणे शिवसेना आमदार ज. मो. अभ्यंकर यांनी मांडले आहे. तर वटहुकूम काढण्याबाबत खासदारांकडे. टीईटी उत्तीर्णतेच्या सक्तीमुळे चिंतेत सापडलेल्या राज्यातील 6 लाख शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना आमदार ज. मो. अभ्यंकर यांनी पुढाकार घेतला आहे. शालेय शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करण्याच्या अनिवार्यतेतून सूट मिळावी यासाठी RTE 2009मध्ये संसदेने सुधारणा मंजूर करेपर्यंत कलम 23मध्ये उपकलम 3 अंतर्भूत करण्याबाबतचा वटहुकूम काढण्याबाबत केंद्र सरकारला विनंती करा, अशी विनंती करीत आमदार अभ्यंकर यांनी शिवसेना खासदार अनिल देसाई यांच्यासह इतर लोकसभा व राज्यसभा सदस्यांना उद्देशून पत्र लिहिले आहे.